बारा जानेवारी दोन हजार सव्वीसचे बाजारभाव पाहूया. कलिंगड आठ ते एकवीस रुपये किलो. सीताफळ चाळीस ते एकशे दहा रुपये किलो. खरबूज आठ ते पस्तीस रुपये किलो. पपई दहा ते सत्तावीस रुपये किलो. मोसंबी दहा ते पस्तीस रुपये किलो. लिंबू बारा ते वीस रुपये किलो. संत्रा पंधरा ते पासष्ट रुपये किलो. अंजीर पन्नास ते दीडशे रुपये किलो. ॲपल बोर बारा ते चाळीस रुपये किलो. डाळिंब एकशे दहा ते चारशे रुपये किलो. पेरू बारा ते साठ रुपये किलो. चिकू दहा ते पंचेचाळीस रुपये किलो. टोमॅटो दहा ते पंचवीस रुपये किलो. कारले दहा ते चाळीस रुपये किलो. शिमला मिरची पंधरा ते चाळीस रुपये किलो. दोडका पंचवीस ते बेचाळीस रुपये किलो. हिरवी काकडी बारा ते एकवीस रुपये किलो. पांढरी काकडी पंधरा ते पंचवीस रुपये किलो. वांगी आठ ते वीस रुपये किलो. भरताची वांगी आठ ते वीस रुपये किलो. जळगावची वांगी आठ ते चोवीस रुपये किलो. मिरची साठ ते तीस ते साठ रुपये किलो. शेवगा साठ ते दीडशे रुपये किलो. भेंडी पंचवीस ते पन्नास रुपये किलो. घेवडा दहा ते पंचवीस रुपये किलो. फ्लावर दहा ते पंचवीस रुपये किलो. कोबी सहा ते तेरा रुपये किलो. बीन्स पंधरा ते तीस रुपये किलो. चवळी बारा ते सत्तावीस रुपये किलो. भुईमुग पंचवीस ते पंचावन्न रुपये किलो. राजमा पंधरा ते चाळीस रुपये किलो. तोंडली पंचवीस ते अठ्ठेचाळीस रुपये किलो. आले पंचवीस ते पंचेचाळीस रुपये किलो. डांगर किंवा भोपळा सहा ते बारा रुपये किलो. कवळा दहा ते बत्तीस रुपये किलो. बीट पाच ते बारा रुपये किलो. मुळा सहा ते बारा रुपये गड्डी. गाजर दहा ते सत्तावीस रुपये किलो. डीमसी वीस ते पस्तीस रुपये किलो. गोसावळे दहा ते एकवीस रुपये किलो. हिरवा वाटाणा अठरा ते सत्तावीस रुपये किलो. मेथी दोन ते चार रुपये प्रतिजोडी. कोथिंबीर पाच ते दहा रुपये प्रतिजोडी. शेपू तीन ते पाच रुपये प्रतिजोडी. पालक चार ते आठ रुपये प्रतिजोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा बारा ते अठरा, जुना कांदा आठ ते पंधरा, बटाटा आठ ते वीस, गवार चाळीस ते शंभर, दुधी भोपळा आठ ते वीस, लसूण पन्नास ते दीडशे रुपये किलो, स्वीटकॉर्न बारा ते एकवीस, रताळे वीस ते दहा तीस रुपये किलो, कांद्याचे पाच चार ते आठ रुपये, भगवा झेंडू पंधरा ते अडतीस, पिवळा झेंडू पंधरा ते पंचेचाळीस, गुलाब वीस ते पन्नास रुपये किलो. अशा प्रकारचे पुणे गुलटेकडी मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माहिती पुरवा.